नमस्कार, आपण पाहतात Bharat चोवीस तास. पोलीस जे जनसामान्यांच्या संरक्षणासाठी दिवस रात्र एक करून आपले कर्तव्य निभावत असतात, त्यांचं स्वतःच्या आरोग्याकडे नेहमीच दुर्लक्ष होत असतं. त्यामुळे ब्लड प्रेशर, मधुमेह व अस्थमा सारख्या आजारांना त्यांना सामोरं जावं लागतं. याचाच गांभीर्य ओळखून एम I D C वाहतूक विभाग, मेघवाडी पोलीस ठाणे तसेच अलर्ट सिटीझन फोरम यांच्या संयुक्त विद्यमानं जोगेश्वरी पूर्व श्यामनगर येथे मेडिकल कॅम्पचे आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रोहन तसवडकर यांनी, पाहूयात.
नमस्कार, Bharat चोवीस तासमध्ये आपले स्वागत आहे. सध्या आम्ही जोगेश्वरी पूर्व विभागातील श्यामनगर या ठिकाणी आलेलो आहे. आपल्यासोबत आहेत मेघवाडी पोलीस ठाण्याचे अ, सी ऑफ सिनियर ऑफिसर उमेश मच्छिंदर. आपण त्यांच्याबरोबर संवाद साधणार आहोत. अ, सर, एकंदरीत तुम्ही काय सांगाल की अ, आजचा जो हा शिबिर होता त्याबाबत काय सांगाल आणि अशा शिबिरांची पोलिसांना कितपत गरज आहे? असे वारंवार शिबिर झाले पाहिजेत का?
हो, नक्की. असे शिबिर तर झालेच पाहिजे. आज मुंबई ट्रॅफिक पोलीस आणि अलर्ट सिटीजन यांच्या वतीने संयुक्त प्रकल्प राबवलेला आहे मोफत आरोग्य शिबिराचा. मी हल्लीच्या दगादग धकधकीच्या जीवनामध्ये असं पोलिसांना याची अत्यंत गरज आहे. मी स्वतः हार्ट पेशंट आहे. मला पण असे त्रास होतो, मानसिक त्रास, शारीरिक त्रास. पोलिसांना हे खूप म्हणजे त्यासाठी असे शिबिर आवश्यकच आहे नक्की.
अ, नमस्कार, जय हिंद. अ, माननीय पोलीस आयुक्त मुंबई शहर व माननीय सहपोलीस आयुक्त वाहतूक शाखा आमच्या मार्फतीने अ, संपूर्ण भारतात आणि महाराष्ट्रामध्ये रस्ता सुरक्षा सप्ताह चालू आहे. त्याच्या अनुषंगाने मुंबई पोलिसांमार्फत आणि वाहतूक शाखेमार्फत आपण हे अ, शिबिर आयोजित करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आपण हे शिबिर देखील आयोजित के करत आहोत. आणि ह्यामध्ये सर्व चालक, म्हणजे जो गाडी चालवतो तो प्रत्येकजण, त्यामध्ये पोलीस आणि सर्वसामान्य नागरिकसुद्धा, यांची वाहतूक चालवताना त्यांना असणारे जे शारीरिक आजार असतात त्यामुळे त्यांच्या वाह वाहन चालवण्याच्या क्षमतेवरती परिणाम होऊ शकतो आणि त्याची परिणिती ही एखाद्या गंभीर अपघातात होऊ शकते. म्हणून आपण सगळ्यांचीच अ, आपण अ, वैद्यकीय तपासणी करत आहोत आणि ह्या वैद्यकीय तपासणीची गरज फार आवश्यक आहे की ज्या योगे अ, रस्त्यावरील चालणारे पादचारी तसेच अ, जे अ, वाहन चालक आहेत हे सुरक्षित राहतील आणि आपलं शहर सुरक्षित राहील. आणि अशा शिबिराची वारंवार गरज आहे आणि हे आपण नेहमी करत राहू.
आपल्यासोबत आहेत डॉक्टर नम्रता सुरवसे, ज्या अ, I specialist आहेत. आज जे कोणी पोलीस अधिकारी इकडे येणार आहेत त्यांच्या डोळ्यांची तपासणी त्या या ठिकाणी करतात. आपण त्यांना विचारूया की मॅम, अ, एकंदरीत काय सांगाल तुम्ही या शिबिराबद्दल?
ॲक्च्युली शिबिर खूप छान झालेलं आहे. सकाळी बारा वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे आणि सर्व पोलिसांचा खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे. त्याचप्रमाणे आम्ही आमच्या नंदिनी I care सेंटरकडून पोलिसांना, जे की आपल्याला twenty five four by seven आपल्याला मदत करतात, आपल्यासाठी सतर्क राहतात, त्यांच्यासाठी आमच्या हॉस्पिटलकडून काहीतरी करण्यात यावं म्हणून आम्ही या शिबिराला सगळ्यांनी मदत केलेली आहे. आणि यामध्ये बऱ्याच पोलिसांच्या आपण नेत्र तपासणी केलेली आहे, ज्यामुळे की त्यांना काही त्यांच्या डोळ्यांचे काही प्रॉब्लेम असतील तर त्याच्यावरती आपण त्यांना योग्य ती ट्रीटमेंटही दिलेली आहे आणि इथून पुढेही त्यांना जे काही मदत लागणार आहे ती आपण आपल्या नंदिनी I care सेंटरमध्ये पुढील ट्रीटमेंटसाठी पण देणार आहोत.
अवयवदान हेच खरं श्रेष्ठ दान आहे आणि आपलं शरीर हीच आपली खरी धनसंपदा आहे. ह्या मूलमंत्राचा जाप करून आणि हा मूलमंत्र लक्षात ठेवून एकंदरीत हा शिबिर आज या ठिकाणी चालवला जात आहे. प्रतिनिधी रोहन दसवडकर सोबत तुम्ही पाहत आहात Bharat चोवीस तास.